नमस्कार मित्रांनो, तेजश्री प्रधानच्या चाहत्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे, कारण तेजश्री प्रधान ही नव्या मालिकेतून नव्या भूमिकेतून प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. तेजश्री प्रधानच्या नव्या मालिकेबद्दल सर्वांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. अखेर वीण दोघातली ही तुटेना या नव्या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांसमोर आला असून मालिकेच्या प्रदर्शनाची तारीख आणि वेळ वाहिनीकडून जाहीर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तेजश्रीच्या नव्या मालिकेत कोण कोण झळकणार ते पाहूया. तेजश्री प्रधान व सुबोध भावे यांच्या वीण दोघातली ही तुटेना मालिकेचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. या मालिकेत तेजश्री स्वानंदी सरपोतदार ही भूमिका साकारणार आहे, तर सुबोध भावे समर राजवाडेच्या भूमिकेत झळकणार आहेत. स्वानंदी आणि समीर यांचे भाऊ बहीण लग्नबंधनात अडकण्याचा निर्णय घेतात. तेजश्री आणि सुबोध यांच्यासह नव्या मालिकेत ज्येष्ठ अभिनेत्री सुलभा आर्या, किशोरी आंबिये, शर्मिला शिंदे, राज मोटे, पौर्णिमा डे, सानिका काशीकर, आशय कुलकर्णी, किशोर महाबोले आणि भारती पाटील अशी दमदार कलाकार यामध्ये झळकणार आहेत. तसेच वीण दोघातली ही तुटेना ही नवीन मालिका अकरा ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता प्रसारित होणार आहे. तर मित्रांनो, तेजश्री प्रधानची ही नवीन मालिका पाहण्यासाठी तुम्ही उत्सुक आहात का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.